लोणावळ्यातील एका ओसाड जुन्या बंगल्याबाहेर उभ्या असलेल्या Rolls Royce गाडीमध्ये दडलंय भीतीदायक रहस्य. आयशा व्हिला असं नाव असलेल्या बंगल्यात 50 वर्षापूर्वी एक ख्रिश्चन कुटुंब राहायचं. त्या कुटुंबात होती 17-18 वर्षांची आयशा, तिचे आई वडील आणि बंगल्याबाहेर उभी असलेली त्यांची Rolls Royce. त्यांची श्रीमंती गावकऱ्यांच्या नजरेत खुपत होती. एका रात्री 25-30 जणांच्या जमावानं त्यांच्या घरात घुसून आयशाच्या आईवडिलांना बेदम मारहाण करत त्यांचा जीव घेतला. आयशावर बलात्कार करून तिलाही निर्दयीपणे मारून टाकलं. मग पूर्ण घर आणि ती Rolls Royce गाडी पेटवून दिली. पण त्यानंतर मात्र गाडीत आणि घरात आयशाचा आत्मा वावरताना दिसू लागला. गावकऱ्यांनी त्या गाडीचे तुकडे तुकडे केले, पण दुसऱ्याच दिवशी ती गाडी पुन्हा पहिल्यासारखी झाली. पोलिसांनी गाडी पोलीस स्टेशनमध्ये नेली, पण ती पुन्हा रातोरात त्याच विलामध्ये परतली. आजही ती Rolls Royce गाडी तिथेच उभी आहे. त्या गाडीसोबत फोटो काढताना अनेकांचे मोबाईल अचानक बंद पडतात. एका तरुणाने या गाडीत जाऊन बसण्याचं धाडस केलं, तेव्हापासून आयशा त्याच्या स्वप्नात येऊ लागली. या बंगल्याचं आणि गाडीचं रहस्य शोधण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण त्याचा उलगडा मात्र अजूनही झालेला नाही. तुमच्याकडेही आहे का अशा एखाद्या ठिकाणाची माहिती? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.